हाय, Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपला आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे chickenmasala किंवा सुक्क चिकन अशा पद्धतीचं आपण आज पाहणार आहोत. मस्त अशी झणझणीत सुक्या चिकनची रेसिपी आहे. चला तर व्हिडिओ कुठे अस्सल गावरान पद्धतीचे सुक्का चिकनची रेसिपी आहे किंवा तुम्ही चिकन मसालाही म्हणू शकता. चला तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा. चला आज आपण बनवतोय अस्सल गावरान पद्धतीचं सुक्क chickenmasala. तर त्याच्यासाठी बघा मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आपल्याला हे आता अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे आपल्याला. सर्व चिकनला जो आहे तो मसाला छान लागला गेला पाहिजे अशा पद्धतीने सर्व चिकन एकत्र करून घ्यायचंय. चला आपल्या चिकनला सर्व साईडला हळद आणि मीठ लागलेलं आहे. हे दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचंय आणि नंतर आपल्याला याला फोडणी देऊन घ्यायची आहे. चला तर आता आपण हे दहा मिनिटं असंच ठेवूया आणि फोडणीची तयारी करून घेऊया. चला तर सगळ्यात पहिलं आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि गॅस चालू करून घेतलाय. एक चम्मच मोठा एक चम्मच तेल ओतायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मीडियम साईजचा मी एक कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकून घेते आणि कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं आहे चिकन शिजवताना आपल्याला. कांदा छान भाजलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण, खोबरं, अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे दोन चम्मच आणि तेही छान कांद्याबरोबर भाजून घ्यायची. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये धना पावडर टाकायची आहे एक चम्मच.
आपला जो अळणी रस्सा राहतो त्यालाही खूप छान चव लागते, त्याच्यामुळे वाटण हे टाकायचं आहे. मसाला छान भाजून झालाय. आता आपण जे हे चिकनला हळद मीठ लावून ठेवलं होतं ते चिकन आता आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. तर सर्व चिकन आणि मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. महत्वाची टीप म्हणजे मसाल्यात फोडणी टाकायच्या अगोदर एक दहाच मिनिटं चिकन धुवून घ्यायचं आहे. आहे आपण ज्यावेळेस चिकन करतो त्यावेळेस आपण ज्यावेळेस चिकन धुवून घेतो त्यावेळेस त्याला लगेच एक पाच मिनिटात हळद मीठ लावून ठेवायचंय, म्हणजे चिकन जे आहे ते लबरासारखं चिवट होत नाही तर मऊ राहतं. बघा आपण हे सर्व मसाल्यात एकत्र करून घेतले. आता जे आहे ह्याच्यावरती आपल्याला खोलगट ताट झाकून ठेवायचं आहे. मी अशा पद्धतीचे एक खोलगट ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती पाणी ओतून झाकून ठेवणार आहे, म्हणजे आपल्या चिकनला छान असं पाणी सुटलं जातं. तर एक पाच मिनिटं झालेत, आपण एकदा खोलून बघूया. हे बघा आपल्या चिकनला पाणी सुटायला लागलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व चि-, चिकन जे आहे ते वाफेवरती शिजवून घ्यायचं. एक पाच पाच मिनिटांनी खोलून बघायचं आहे. जर खाली पाणी नसेल तर तुम्ही हे ताटात गरम केलेलं पाणी थोडं थोडंसं त्यात ओतून घ्यायचंय. चला तर एक पाच मिनिटं झालेत, आपण एकदा खोलून बघूया आणखी पाणी सुटलेलं आहे का. हे बघा मस्त असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. ह्या पाण्यावरती आपल्याला चिकन शिजवून घ्यायचंय. साधारण एक वीस मिनिटं लागतात आपलं चिकन छान शिजायला. चला तर मी आणखी झाकून ठेवते आणि पाच मिनिटांना जे आहे ते हे ताटावरचं पाणी मी त्याच्यामध्ये ओतून घेणार आहे. चला तर पाच मिनिटं झाल्यात, आता आपण ह्याला पाणी आणखी सुटलंय तरी पण आपल्याला जेवढं ग्रेव्हीचं आपण चिकन बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात आपण पाणी ओतून घ्यायचंय. बघा मी हे थोडंसं पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये ओतून घेते आणि छान असं चिकन शिजायला ठेवून देणार आहे. परत ह्या ताटावरती पाणी ओतून घ्यायचं आहे आणि चिकन शिजू द्यायचे. चला तर आणखी दहा मिनिटांनी आपण चिकन कसं शिजलंय ते पाहूया. चला तर एका साईडला आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मसाल्यात बघा सगळ्यात पहिलं कांदा भाजून घेते. मी मोठ्या साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत चिरून उभे, लाल होईपर्यंत भाजून घ्यायच्यात.
ह्याच्यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचंय. चला, कांदा भाजत आलेला आहे. मी अर्धी वाटी खोबरं घेतलंय चिरून, ते टाकून घ्यायचंय आणि खोबरं पण त्याच्याबरोबर छान भाजून घ्यायचंय. खोबरं आणि कांदा छान असा भाजून झालाय. ह्याच्यामध्ये आता लसणाच्या पाकळ्या टाकते दहा ते पंधरा, त्याही छान भाजून घ्यायच्यात. थोडंसं अद्रक एक दोन मिनिटं चांगलं भाजून घ्यायचंय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जो टाकणार आहोत तो म्हणजे महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बघा, चम्मच भाजके डाळे घेतल्या ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या, थोडेसे आणखी भाजून घ्यायचे आहे. खोबरं, कांदा, लसूण भाजून झाल्यानंतर भाजके डाळे टाकायचे आहे. त्याच्यानंतर चम्मच पांढरे तीळ आहे, डाळे थोडे तीळ आणि डाळे, कांदा, खोबरं, लसूण भाजून झाल्यानंतर टाकायच्यात. त्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला. अर्धा चम्मच जिरं, हे शहा जिरं घेतलेलं आहे ते टाकून घेतलंय. आणि त्याच्याबरोबर घेतलेली कोथिंबीर टाकायची. मी देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. हम्म हम्म आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे. आपला छान भाजून आपला मसाला छान भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे. आता आपण थंड झाला की ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून मसाला करून घ्यायचा आपल्याला. चला, पंधरा ते वीस मिनिटं झालेत, आपलं चिकन शिजलंय का चेक करून घेऊया एकदा. हे बघा, अशा पद्धतीने चिकन शिजलंय की नाही चेक करून घ्यायचं आहे. जो हाडकाचा पीस आहे तो घ्यायचा आणि ते जर आपलं हाडकापासून मांस वेगळं झालं तर समजून घ्यायचं की आपलं चिकन शिजलेलं आहे. हे बघा, चिकन छान शिजलंय. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून द्यायची आहे आणि मी एक पाच मिनिटं असंच झाकून ठेवून देणार आहे. आपलं चिकन शिजवून झालंय. आता आपण आपली मसाला करून घेऊया, चिकन मसाला. त्याच्यासाठी बघा मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकून घेणार आहे.
गरम झालंय, तेलामध्ये सगळ्यात पहिले हळद टाकून घ्यायची. हा आपण लसूण खोबरं बारीक करून घेतलेला आहे कांद्याचा मसाला. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता घरचा कांदा लसूण मसाला दोन चम्मच टाकायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तीही करू शकता. त्याच्यानंतर हे लाल तिखट आहे माझं घरचं, ते एक चम्मच टाकलेला आहे. आहे आपली कांदा लसूण मसाला जो आहे तो तेलात छान असा भाजून घ्यायचा. बघा, त्याच्यानंतर मी टाकते धना पावडर एक चम्मच. आणि आता आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचंय. आणि सर्व एकत्र करून वाटण छान भाजून घ्यायचं आहे. आहे तो चांगला भाजून घेऊया. चला आता आपल्याला मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचंय. बघा, पाणी टाकताना आपण जो चिकन मधला हा मसाला आहे, रस्सा जो राहिलेला आहे तोच टाकून घ्यायचा आहे आणि तो गरम असतो तोच टाकायचा आहे. मसाला भाजताना गरम पाणी, तुम्हाला जर पातळ बनवायचं असेल तर तुम्ही दुसरंही पाणी यूज केलं तरी चालेल, नाहीतर ह्याच मसाल्यामध्ये शिजवून घ्या मसाला आपला. ह्या पाण्यामध्येच मसाला छान शिजवून घ्या. पाणी टाकायचे आणि थोडा थोडासा हा जो रस्सा आहे मिठाचा आळणी तो टाकून घ्यायचा आहे. आणि बघा, मी आता पाच मिनिटं ह्याला झाकण ठेवून हा मसाला छान शिजवून घेणार आहे. आणि वरून ताटावरती हे जे मसाल्याचं पाणी आहे ते टाकून घेते. आपण खोलून पाहूया. त्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण आटत नाही तोपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. परत झाकण ठेवून पाच मिनिटं ठेवून द्यायचे. चला तर पाच मिनिटं झाल्यात, आपण एकदा ह्याला खोलून पाहूया. बघा, मसाला मस्त असा शिजत आलेला आहे आणि कट वगैरे पण छान यायला लागलाय. एकाच मसाल्याचा कांदा लसूण मसाला वापरलाय, बघा लगेच कट वगैरे छान येतोय. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची चिरलेली.
त्याच्यावरून बघूया. बघा छान असा मसाला शिजत आलेला आहे. आणखी एक दोन मिनिटं ठेवून द्यायचे. मी आता गॅसची फ्लेम कमी करून घेते. बघा तुम्हाला जर हवं असेल तुम्ही हे वरती पाणी ठेवलंय ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता, पण मी सुक्ख चिकन करते तर मला ते टाकायचं नाहीये. चला आता आपलं जे हे चिकन आहे हे सर्व चिकन ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हलवून घ्यायचंय. बघा chickenmasala खूप छान असा आपला तयार होतोय. कलर आणि कलर वगैरे खूप म्हणजे खूप छान आलेला आहे. चला मी चला ह्याला दोन मिनिटं आता मी झाकून ठेवून एक वाफ काढून घेते. आपण खोलून पाहूया आता. बघा छान असं आपलं चिकन शिजत आलेलं आहे. आपण ह्याच्यात वरून मीठ वगैरे टाकलेलं नाही, कारण मीठ आपण शिजतानाच टाकलेलं होतं, त्याच्यामुळे नंतर मीठ टाकायची गरज नाही. बघा वरून थोडीशी कोथिंबीर. आता आपलं chickenmasala तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. मस्त अशी वरून थोडीशी कोथिंबीर. खाण्यासाठी एकदम टेस्टी असं चिकन तयार झालेलं आहे आपलं. चला तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तोंडी लावण्यासाठी कांदा. मस्त अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून जावा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.